Santosh Deshmukh हत्या प्रकरणी वातावरण तापलेलं असताना आणि वाल्मिक विरोधात पुरावे समोर येत असताना आता वाल्मिकच्या अडचणी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. कारण बापू आंधळे हत्या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Jitendra Awhad यांनी या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले Walmik Karad यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. बापू आंधळे हत्या प्रकरणाशी संबंधित एक व्हिडिओ आव्हाड यांनी ट्विट करून या प्रकरणाला नवीन वळणावर नेलंय. आता Jitendra Awhad यांनी नेमका कोणता व्हिडिओ ट्विट केला पाहूयात.
माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सनी देवडे हे तिघजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला 15-20 जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले. आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजाफड, राग्याफड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे, सोमनाथ सलगरे सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती, गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात 3 बुलेट मला लागल्या. 3 बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं. आणि 3-3 बुलेट लागलेले असताना मला तिथं पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढं माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास Walmik Karad व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार Walmik Karad हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते किंवा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
आव्हाड यांनी हा व्हिडिओ शेअर करताना म्हटलं की 29 जून 2024 रोजी महादेव गीते यांच्यावरती झालेला हा हल्ला Walmik Karad याच्या इशाऱ्यावर झाला होता. त्यांनी आंबेजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयात महादेव गीते यांच्या उपचाराचा एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून कराड याच्या अंमलाखालील काळ्या साम्राज्याची चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान 29 जून 2024 रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मराळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या घटनेत बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. एका जुन्या वादातून ही घटना झाल्याचं उघड झालं होतं. या प्रकरणी बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ निहारकर आणि राजेश वाघमोळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी असलेल्या Walmik Karad याच्यासह 7 जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तपासादरम्यान कराड याचे प्रकरणातील नाव वगळण्यात आलं आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओतील महादेव गीते याच्यावरती हल्ला केल्यानंतरही तो सध्या तुरुंगामध्ये आहे. दरम्यान Jitendra Awhad यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमुळे या प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. व्हिडिओत महादेव गीते जखमी अवस्थेत असल्याचे दिसत आहे. हा हल्ला कराड याच्या आदेशावर झाल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणामुळे Walmik Karad याच्या राजकीय प्रभावाविषयी पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.